मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुटुंब भेट हे एक अभियान आहे, मोहीम आहे. कारण शासन आपलं काम करतंय, परंतु त्याचबरोबर प्रत्येक शिवसैनिक कार्यकर्ता माझ्या सकट मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, सर्व कार्यकर्ते दररोज पंधरा कुटुंबाची भेट घेतील आणि त्या पंधरा कुटुंबातल्या जे लाभार्थी असतील त्यांच्याशी बोलतील, जे लाभार्थी नसतील त्यांना मार्गदर्शन करतील, योजनेचा लाभ कसा मिळावा या बाबतीमध्ये मदत करतील. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढ्यापुरती ही भेट मर्यादित राहणार नाही. मग लेक लाडकी लखपती योजना आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, मुलींचं मोफत उच्च शिक्षण आहे, शेतकऱ्यांना शेती पंपाचं वीज बिल माफ आहे, वयोस मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आहे, जे आपण आपला अप्रेंटिसशिप जे स्टायपंड आज आपण आपल्या राज्यातल्या दहा लाख सुशिक्षित बेरोजगार युवकांना एक टार्गेट ठेवलेलं आहे, त्या बाबतीमध्ये देखील माहिती देतील. एकंदरीत ज्या राज्यातल्या आपल्या टॉप टेन मध्ये असलेल्या मोठ्या योजना आणि इतर ज्या काही बाकी छोट्या योजना आहेत या बाबतीमध्ये माहिती देतील. आणि या माहितीमुळे, या मार्गदर्शनामुळे जे लाभार्थी वंचित आहेत त्यांना लाभ मिळेल आणि ज्यांनी एक योजनेचा लाभ घेतलाय परंतु त्याच्या घरामध्ये दुसऱ्या योजनेचा लाभ घेणारा वंचित आहे त्याला मार्गदर्शन मिळाल्यामुळे त्यालाही लाभ मिळेल. म्हणजे लेक लाडकी लखपती योजना ही देखील आपण सुरू केली आणि म्हणून मुलीचा जन्म झाल्यापासून, माझ्या लाडक्या बहिणीपासून, लाडक्या भावापासून ज्येष्ठांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत सगळ्यांना या मुख्य या आमच्या महायुती सरकारने या योजनांमध्ये कव्हर केलेलं आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला आपण एक्सटेन्शन दिलेलं आहे नोंदणीसाठी काम करण्यासाठी.
आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तीस सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ पण दिली आहे, त्याची देखील माहिती देणार. आणि त्यामुळे एकंदरीत आपण पाहिलं तर हे सर्व आमचे कार्यकर्ते जे आहेत जसं शासन आपल्या दारी तसं आता शिवसेना आपल्या घरी, जनतेच्या घरी हे अभियान आम्ही राबवतोय. याच्यामुळे जे महायुतीचे आमचे उमेदवार आहेत, ज्या ज्या ठिकाणी जे जे असतील त्यांना निवडून आणण्यासाठी याची मदत होईल. कारण शेवटी आम्ही जातोय समोर तेव्हा ज्या योजनांची माहिती देतोय, योजनांचा लाभ त्यांना मिळेल. आणि नक्कीच जेव्हा या सर्व कामाची एकीकडे आम्ही डेव्हलपमेंटला महत्त्व दिलंय, आज महाविकास आघाडीच्या काळामध्ये बंद पाडलेले प्रकल्प, स्पीड ब्रेकर टाकलेले प्रकल्प, मग कारशेड असेल, मेट्रो असेल, मेट्रो थ्री असेल, कोस्टल हायवे असेल, एम टी एच एल असेल, समृद्धी हायवे असेल, मिसिंग लिंक असेल, असे अनेक प्रकल्प जे आहेत हे अनेक प्रकल्प याच्यामध्ये खोडा घातला होता तो आम्ही काढला आणि हे प्रकल्प सुरू केले. आज कोस्टल सुरू झाला, एम अटल सेतू सुरू झाला, समृद्धी सुरू झाला, अनेक प्रकल्प सुरू झाले. मेट्रोची कामं वेगाने सुरू होत आहेत, कारशेडचं काम वेगाने सुरू होत आहे आणि हा मेट्रोचा पण तीनशे सदोतीस किलोमीटरचा जो पूर्ण एम एम आर मध्ये प्रकल्प होतोय फेज वाईज, आता मेट्रो थ्री या महिन्याच्या शेवटला सुरू होईल. लाखो प्रवासी, तीस लाख प्रवासी त्याच्यातून प्रवास करतील. त्यामुळे ही वाहतूक कोंडी जी आहे ती कमी होईल. आणि एकीकडे आम्ही विकासाला चालना दिलेली आहे, दुसरीकडे उद्योगांना आम्ही चालना दिली आहे. उद्योग येत आहेत, पाच लाख कोटीचे एमओयू साईन झालेत. आता परवाच्या दिवशी जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार इन्व्हेस्टमेंट आली आहे. परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र फर्स्ट आहे. रोजगार लोकांना मिळणार आहे. आणि एकीकडे रोजगार आहे, उद्योग आहे आणि दुसरीकडे तिसरीकडे कल्याणकारी योजना, ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासारख्या, म्हणजे विकास आणि कल्याणकारी योजना याची सांगड घातलेली आहे. आणि त्यामुळे हे जे आम्ही काम केले महायुतीने, नक्की या कामाची पोचपावती आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता देईल. कारण आम्ही जे आहे ते सर्व स्पष्ट, पोटात एक ओटात एक आमचं काम नाही. आम्ही जे आहे ते सरळ समोर लोकांचे जातो आणि जे आम्ही बोलतो ते करतो आणि जे होणार आहे तेच बोलतो. कारण शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा असं बाळासाहेब नेहमी सांगायचे. आनंद दिघे साहेबांची हीच शिकवण होती. आणि म्हणून जे ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्याची पूर्ण अर्थव्यवस्था आम्ही पूर्ण करून ठेवलेली आहे. आणि म्हणून आज केंद्राच्या योजना ज्या आहेत, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी लखपती दीदी, ड्रोन दीदी, उज्ज्वल योजना, जनधन योजना या अनेक योजना सुरू केल्या. याच्या मागे काय उद्देश आहे? केंद्र आणि राज्य सरकार जेव्हा एक विचाराचं सरकार असतं त्यावेळेस राज्याला फायदा होत असतो. आणि म्हणून तीन कोटी लखपती दीदी ज्या आहेत त्या लखपती दीदीमधल्या जवळपास पन्नास लाखापेक्षा जास्ती लखपती दीदी इथल्या होती. त्यामुळे याचा फायदा या महाराष्ट्रातल्या जनतेला होईल.
आणि म्हणून हे एक अभियान जे आम्ही चालवतोय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुटुंब भेट, या कुटुंब भेटीमुळे आमचे सर्व कार्यकर्ते लोकांपर्यंत जातील, लोकांच्या दारी जातील, त्यांच्या घरी जातील आणि त्यांना या सर्व योजनांची पूर्ण माहिती देतील आणि या योजनांचा लाभ माझ्या नागरिकांना, माझ्या माता बहिणींना सगळ्यांना मिळेल.
उद्या तुम्ही याच्यामध्ये सहभागी होणार आहात असं म्हणाला,
नव्याने ज्या नोंदणी सर केलेल्या आहेत, नव्याने नोंदणी ज्या केलेल्या आहेत,
मी स्वतः याच्यामध्ये, म्हणून मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की मी मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय. मी देखील पंधरा घरांना भेट देणार आहे
नव्याने ज्या योजना नोंदणी
अ, सर
आणि त्यांना त्या घरातल्या लोकांना जे जे काही योजनांच्या बद्दल आहे ती माहिती देणार.
केल्या.
सर या योजनेसाठी
कुठे भेट देणार आहात याबद्दल काही ठरलं? कुठे भेट देणार असं?
कुठे ठाण्यामध्ये देईन ना मी.
अ, सर या योजनेसाठी मा- अ, महायुतीतील सर्वच नेते मैदानात असतील की केवळ शिवसैनिकच असतील?
नाही, योजना तर शासन योजना राबवती आहे. यात उद्देश एवढाच आहे, जसं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अभियान राबवत आहेत, अजित पवार यांचे कार्यकर्ते अभियान राबवतात. उद्देश काय आहे?
हं,
उद्देश एकच आहे आमचा की लोकांपर्यंत या योजना पोचवायच्या आहेत, लोकांना याचा लाभ झाला पाहिजे.
हं,
योजना सरकारने कशाला केल्या? कागदावर ठेवण्यासाठी नाही.
हं.
आतापर्यंत आम्ही ज्या योजना केल्या त्या योजनांचा लाभ त्यांना देण्यासाठी केलेला आहे. प्रिंटिंग मिस्टेक आमच्याकडे नाही. योजना जाहीर करायची आणि आमच्याकडे पैसे नाहीत, केंद्राकडे पैसे मागायचे, असं आम्ही करत नाही. खोटी आश्वासन आम्ही देत नाही. लोकांना वाटलं या योजना खोट्या आहेत, फसव्या आहेत आणि म्हणून लोक ही योजना रद्द व्हावी म्हणून खूप कामं केली त्यांनी, कोर्टातही गेले, परंतु माझ्या लाडक्या बहिणींना न्याय कोर्टाने दिला. आणि म्हणून आम्ही ज्या योजना केल्या या योजना, जसं शासन आपल्या दारी योजना होत्या, लाभ होते, परंतु लोकांना मिळत कुठे होते, ते आम्ही सुरू केलं. म्हणजे काही लोक आपल्या घरी बसायचे, आम्ही आमचा कार्यकर्ता लोकांच्या दारी गेला आणि शासन आपल्या दारी गेला आणि शासनाने त्यांना पाच कोटी लोकांना लाभ दिले. पाच कोटी लाभार्थी त्या शासन आपल्या दारी, त्याच्यामध्ये आकडेवारीनुसार आमच्याकडे आकडे आहेत. त्यामुळे हा जो कुटुंब भेट आहे, हा हे अभियान, ही मोहीम एक त्याचा भाग आहे की लोकांना लाभ, लोकांना लोकांच्या घरी जाऊन त्याची माहिती देणं आणि लाभार्थी बनवणं.
सर, ज्या महिलांच्या बँकेत बँक खात्यांमध्ये डीबीटी डीबीटीचे पैसे जातात आहेत, त्या डीबीटी अकाउंट मधले पैसे जे आहेत ते कापले जातात आहेत बँकांकडे. डीबीटी.
जे पैसे जातात आहेत त्या डीबीटी अकाउंट मधले पैसे जे आहेत ते कापले जातात आहेत बँकांकडून, कारण की जी जुनी खाती आहेत त्याच्यामध्ये काही
याच्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे की जसं आमच्यामध्ये एजंट नाही, बिचोलिया नाही, मध्ये पैसे कापायला घ्यायला कोणी माणूस नाही, डायरेक्ट थेट आम्ही पैसे देतो. मला आठवत आहे की राजीव गांधी म्हणाले होते, केंद्रातून एक रुपया आला तर ते पंधरा पैसे जातात लोकांपर्यंत, पंच्याऐंशी पैसे मध्ये गडप होतात. आमच्या इथून गेलेला पूर्ण रुपया बंदा तो त्यांच्या खात्यात जमा होतो. कुठल्या बँकेने जर अशा प्रकारचं हे लाडक्या बहिणीच्या खात्यातले पैसे कापले तर त्यांच्यावर कारवाई होईल, त्यांच्यावर जी काय कायदेशीर फौजदारी सगळी कारवाई आम्ही करणार.
काल काल अमित शहाच्या उपस्थितीमध्ये काल काल
योजना को लेकर सरकार से क्या शुरुआत करने जा रही है, संवाद किस तरीके से करेगी?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट, ये ऐसा प्रोग्राम अभियान शिवसेना पार्टी कल से शुरू कर रही है और हर एक कार्यकर्ता हर दिन पंद्रह परिवार से भेंट करेगा, पंद्रह परिवार को मिलेगा और उनको योजना के बारे में अवगत कराएगा. जो मुख्यमंत्री लाडली बहन योजना की लाभार्थी है उनसे भी मिलेगा, जो लाभार्थी नहीं है उनसे भी मिलेगा. और सिर्फ मुख्यमंत्री लाडली बहन योजना नहीं, ले, लेक लाडकी लखपति योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री किसान बिजली बिल माफ योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना, ऐसे कई हमारी योजना है. उनसे हमारे जो लाभार्थी है, जो नागरिक है, उनको अवगत कराएगा. अगर जिनको मालूमात नहीं उनको मार्गदर्शन करेगा. और ये सरकार ने जो लिए हुए निर्णय हैं, कई निर्णय लिए हुए हैं, लेकिन उसमें प्रमुख जो दस निर्णय अभी अभी हमने लिए उसके बारे में जानकारी देगा और उनको लाभार्थी बनाएगा. क्योंकि हमारे पास जैसे शासन आपल्या दारी ये हमने प्रोग्राम किया लॉन्च, तभी लोग भी थे, लाभ भी था, योजना भी थी, लाभार्थी भी थे, लेकिन लाभ लेने वाले बहुत कम थे. वो शासन आपल्या दारी में पांच करोड़ लोगों ने लाभ लिया, क्योंकि हम वहां पर गए, उनको जो डायरेक्ट लाभ देना, किसको ट्रैक्टर देना, पावर टिलर देना, जिसको ड्रोन देना, जिसको संजय गांधी निराधार योजना देना, श्रावण बाळ योजना देना, जिसको पंतप्रधान आवास योजना का घर की चाबी देना, महिला बचत गट योजना को चेक देना, ये सब दिया है.
तो ये योजना जो है मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट, ये लोगों के लिए हितकारी है और हमारे महायुति के फायदे की है. महायुति जो हमने डेवलपमेंट और कल्याणकारी योजना जो शुरू की है, इसके वजह से महायुति के हमारे उम्मीदवार को फायदा हो जाएगा. देखिए, जो है वो सामने मैं बता रहा हूँ सच, क्योंकि ये ये जो स्कीम है, योजना, हम चुनाव को सामने रखकर नहीं की ली थी योजना, उसका निर्णय नहीं लिया था, क्योंकि लेक लाडकी लखपति तो कभी लिया हमने, ये कई निर्णय पहले भी लिए हमने. तो लेकिन जो काम हमने किया है हमारे महायुति सरकार ने, उसका जरूर आ, हमारी जनता ध्यान रखेगी और महायुति को पूरी तरह सपोर्ट करेगी.
सर, कल ठाणे में आप खुद जाएंगे, कल ठाणे में आप खुद जाएंगे, पंद्रह परिवारों से मुलाकात करेंगे.
नव्यानं ज्यांना नोंदणी केलेली आहे सर, सीएम सर, नव्यानं ज्यांना
कल से अभियान की शुरुआत.
कल से अभियान की शुरुआत होगी. मैं खुद जाऊंगा, पंद्रह परिवार से मुलाकात करूंगा, उनसे मैं मिलूंगा और उनको ये सब योजनाओं के बारे में मैं जानकारी दूंगा, उनको अवगत कराऊंगा और उनको उसका फायदा होगा. वैसा मेरा हर कार्यकर्ता, पार्टी का पार्टी का वर्कर हो, नेता हो, सब लोग ये करेंगे तो निश्चित रूप से हर दिन पंद्रह लाख लोगों तक पहुंचेंगे, पंद्रह लाख घरों तक पहुंचेंगे और एक हफ्ते के अंदर एक करोड़ घरों तक हम पहुंच जाएंगे
नव्यानं ज्यांना नोंदी केलेल्या
सर, काल अमित शहाच्या
एक हफ्ते में.
आहेत नव्यानं ज्यांना नोंदी केलेल्या आहेत त्या अ, ज्या माता भगिनी आता नव्यानं असतील त्यांना मागच्या दोन महिन्यांचं
उपस्थितीमध्ये
नव्याने जे नोंदी कर आता सप्टेंबरपर्यंत, तीस सप्टेंबरपर्यंत आम्ही मुदत वाढवलेली आहे. तीस सप्टेंबरपर्यंत त्यांनी अर्ज करण्याची त्यांना मुभा आम्ही दिली.
साहेब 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 अमित शाह अमित शाह आले होते मुंबईमध्ये, अमित शाह बैठकीत आले होते.
सर, काल अमित शहाच्या उपस्थितीमध्ये एक बैठक पार पडली. भाजपची कोअर कमिटीची बैठक पार पडली. त्यामध्ये दीडशे जागांबद्दल सर एक चर्चा झाली आहे सर.
सर, अमित शाह आले होते. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अमित शाह यांच्याशी काही बोलणं झालंय का? त्यांनी या योजनेबद्दल नेमकी काय प्रतिक्रिया दिली?
समाधान व्यक्त केलं. अमित शाह साहेबांनी समाधान व्यक्त केलं की लाडकी बहीण योजना ही अतिशय लोकप्रिय झालेली आहे, लोकांमध्ये त्याचा फायदा झालेला आहे, महिलांना फायदा झालेला, बहिणींना, आणि ही योजना लोकप्रिय झाली, त्यांनी त्याच्याबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे.
त्यांनी या संदर्भात काही सांगितलं, ही योजना कशा पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे, इतर राज्यांमध्ये हा फॉर्म्युला वापरला जाणार का सर लाडकी बहीण संदर्भात?
नाही, आमच्या लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये खूप म्हणजे आता जवळपास दोन कोटी लाडक्या बहिणींनी अर्ज केले, एक कोटी एकोणसाठ लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे गेले थेट. त्यामुळे हा आकडा जवळपास अडीच कोटीच्या वरती जाईल आणि त्यामुळे अडीच कोटी माझ्या बहिणींना याचा फायदा होईल. मला वाटतं आपल्या राज्याचं अनुकरण इतर राज्य करू शकतात, पण काश काश्मीरमध्ये पण त्यांनी अनाऊन्स केलाय.
काश्मीरमध्ये पण मॅनिफेस्टोमध्ये अनाऊन्स
तर आता एकच आहे, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी या योजनेबद्दल समाधान व्यक्त केले.
सर, भाजपची पण बैठक झाली सर.
सर.